गुड आफ्टरनून बाळांनो. बाळांनो, आज आपण आपला सातवा घटक समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, जोड मूळ संख्या, सहमूळ संख्या, संयुक्त संख्या, त्रिकोणी संख्या व चौरस संख्या हा पाहणार आहोत. सुरुवातीला आपण समसंख्या म्हणजे काय पाहूया. समसंख्या म्हणजे ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी कोणताही अंक असतो आणि त्या संख्येला दोन पूर्ण भाग जातो, त्या संख्येला म्हणायचं समसंख्या. यानंतर आपण विषम संख्या म्हणजे काय पाहूया. विषम संख्या म्हणजे ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ या अंकांपैकी कोणताही एक अंक असतो त्या संख्येला म्हणायचं विषम संख्या. त्यानंतर मूळ संख्या. मूळ संख्या म्हणजे ज्या संख्येला एक किंवा फक्त त्या संख्येने भाग जातो त्या संख्येला म्हणायचं मूळ संख्या. त्यानंतर जोड मूळ संख्या, ज्या दोन मूळ संख्यांच्या दरम्यान एक संयुक्त संख्या असते, ज्या दोन मूळ संख्यांच्या दरम्यान एक संयुक्त संख्या असते म्हणजे दोनचा फरक असतो, त्यांना म्हणायचं जोड मूळ संख्या. आता सहमूळ संख्या म्हणजे काय? दिलेल्या संख्यांमध्ये जर एक हा एकच सामायिक विभाजक असेल तर त्या संख्येला म्हणायचं सहमूळ संख्या. तर संयुक्त संख्या, संयुक्त संख्या म्हणजे ज्या संख्यांना दोन पेक्षा जास्त विभाजक असतात त्या संख्यांना म्हणायचं संयुक्त संख्या. आणि त्रिकोणी संख्या, त्रिकोणी संख्या म्हणजे ज्या दोन क्रमवार संख्यांचा संख्येची निमपट जर काढली आपण तर त्यांना म्हणायचं त्रिकोणी संख्या. आता शेवटचा आपण पाहूया की चौरस संख्या. चौरस संख्या म्हणजे काय? तर चौरस संख्या म्हणजे थोडक्यात वर्ग संख्या. त्या संख्येने त्या संख्येला गुणल्यानंतर जे उत्तर मिळतं तिला म्हणायचं आपण चौरस संख्या. ओके, आता आपण काय करणार आहोत, विद्यार्थ्यांना या टप्पा उडी फलकामध्ये उड्या मारून आपण या संख्या शोधून काढणार आहोत. ठीक आहे, आता आपण समसंख्या या टप्पा उडी फलकाच्या सहाय्याने पाहणार आहोत. आदर्श, आम्हाला उड्या मारून समसंख्या दाखव.
दोन, चार, सहा, आठ, दहा, वीस, अठरा, सोळा, चौदा, बारा, बावीस, चोवीस, सव्वीस, अठ्ठावीस, तीस, चाळीस, अडतीस, छत्तीस, चौतीस, बत्तीस, बेचाळीस, चव्वेचाळीस, शेहेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास, साठ, अठ्ठावन्न, छप्पन्न, चोपन्न, बावन्न, बासष्ट, चौसष्ट, सहासष्ट, अडुसष्ट, सत्तर, ऐंशी, अठ्ठ्याहत्तर, शहात्तर, चौऱ्याहत्तर, बहात्तर, ब्याऐंशी, चौऱ्याऐंशी, शहाऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, शंभर, अठ्ठ्याण्णव, शहाण्णव, चौऱ्याण्णव, ब्याण्णव.
व्हेरी गुड आदर्श, छान. आता आपल्याला बघा आदर्शने काय केलं की समसंख्या शोधून काढल्या. समसंख्या त्यानं शोधून काढलेल्या कोणत्या आहेत? दोन, चार, सहा, आठ, दहा, बारा, की नाही, चौदा, अशा शंभर पर्यंत, आणि शेवटची होती शंभर. अशा पद्धतीने त्यांना आपल्याला पन्नास समसंख्या शोधून दाखवले, की नाही? म्हणजे समसंख्या एक ते शंभर मध्ये एकूण संख्या शंभर आहे, त्याच्यामध्ये समसंख्या किती आहेत? पन्नास. मग राहिलेल्या कोणत्या संख्या असतात? विषम. विषम संख्या किती आहेत? पन्नास. आता ते आपल्याला कोण दाखवेल? हा, चला देवांश. हा, आता देवांश आम्हाला विषम संख्या विषम संख्या या टप्पा उडी फलकाच्या सहाय्याने उड्या मारून दाखव.
एक
आपल्याला देवांशने विषम संख्या या टप्पा उडी फलकाच्या सहाय्याने उड्या मारून दाखवतोय. स्टार्ट.
एक तीन पाच सात नऊ एकोणवीस सतरा पंधरा तेरा अकरा एकवीस तेवीस पंचवीस सत्तावीस एकोणतीस एकोणचाळीस सदतीस पस्तीस तेहतीस एकतीस एक्केचाळीस त्रेचाळीस पंचेचाळीस सत्तेचाळीस एकोणपन्नास एकोणसाठ सत्तावन्न पंचावन्न त्रेपन्न एकावन्न एकसष्ट त्रेसष्ट पासष्ट सदुसष्ट एकोणसत्तर एकोणऐंशी सत्याहत्तर पंच्याहत्तर त्र्याहत्तर एकाहत्तर एक्क्याऐंशी त्र्याऐंशी पंच्याऐंशी सत्याऐंशी एकोणनव्वद नव्याण्णव सत्त्याण्णव पंच्याण्णव त्र्याण्णव एक्क्याण्णव.
Very good Devansh. अशा पद्धतीने देवांशने आपल्याला आपल्याला की नाही विषम संख्या शोधून दाखवलेली आहेत, की नाही? विषम संख्या सुद्धा त्यांना किती मोजून दाखवलेली आहे आपल्याला? पन्नास.
पन्नास.
म्हणजे विषम संख्या चालू कुठून होतात? एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा, तेरा आणि या नव्याण्णव पर्यंत, बरोबर आहे की नाही? म्हणजे सगळ्यात लहान विषम संख्या कोणती? एक.
एक
आणि सगळ्यात मोठी विषम संख्या एक ते शंभर मध्ये.
नव्याण्णव
हा, एक ते शंभर मध्ये सगळ्यात लहान समसंख्या दोन आणि सगळ्यात मोठी समसंख्या
दोन शंभर.
शंभर. ठीक आहे. आता आपल्याला मूळ संख्या म्हणजे काय, तर ज्या संख्येला एक किंवा फक्त त्या संख्येने भाग जातो या संख्येला आपण मूळ संख्या. आता श्रेयश आपल्याला टप्पा उडी फलकाच्या सहाय्यानं मूळ संख्या दाखवतो. स्टार्ट.
दोन, तीन, पाच, सात, एकोणीस, सतरा, तेरा, अकरा, तेवीस, एकोणतीस, सदतीस, एकतीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस, एकोणसाठ, त्रेपन्न, एकसष्ट, सदुसष्ट, एकोणऐंशी, त्र्याहत्तर, एकाहत्तर, एक्क्याऐंशी,
एक्क्याऐंशी नाही, एक्क्याऐंशी येईल का? नाही. त्र्याऐंशी.
त्र्याऐंशी, एकोणनव्वद, सत्त्याण्णव.
व्हेरी गुड, छान. अशा पद्धतीने किती मोजून दाखवले त्यांना? पंचवीस मूळ संख्या आहेत. म्हणजे एक ते शंभर मध्ये किती मूळ संख्या आहेत? पंचवीस मूळ संख्या आहेत.
पंचवीस.
नऊ आहे का मूळ संख्या?
नाही.
नाही. अकरा, तेरा, सांगा, सतरा, एकोणीस, पुढं
सतरा, एकोणीस, तेवीस, तेवीस, एकोणतीस, एकतीस, सदतीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस,
तेवीस, एकोणतीस, पुढं एकतीस, सदतीस, एक्केचाळीस आणि आता सगळ्यात शेवटची संख्या आहे सत्त्याण्णव.
सत्त्याण्णव,
म्हणजे सगळ्यात लहान मूळ संख्या दोन आणि सगळ्यात मोठी मूळ संख्या किती आहे? सत्त्याण्णव.
सत्त्याण्णव.
ओके, ठीक आहे, छान. आता आपल्याला जोड मूळ संख्यांच्या ज्या आठ जोड्या आहेत त्या आठ जोड्या आपल्याला समीक्षा आपल्याला उड्या मारून दाखवते. दाखवा.
तीन, पाच,
तीन, पाच, पाच, सात.
पाच, सात, सात, सात,
छान. नाही नाही सात नाही आहे, सात सुटला आता. आता एकोणीस, सतरा, बरोबर आहे.
एकोणीस, सतरा, सतरा,
नाही सतरा झाली की आता एकोणीस आणि सतरा ही तिसरी जोडी, पुढची चौथी जोडी तेरा, अकरा.
तेरा, अकरा,
छान. चौथी जोडी, पाचवी जोडी सांगा आता.
एकवीस,
एकवीस नाही आहे, एकवीस ही ऐकून घे माग.
एक,
आता एकवीस ही मूळ संख्या नाहीच आहे, डायरेक्ट एकोणतीस. आता मूळ संख्यामध्ये ज्या संख्येला एक किंवा फक्त त्या संख्येने भाग जातो अशा संख्येला मूळ संख्या म्हणायचं. आता आपल्याला श्रेयश मूळ संख्यावरती उड्या मारून आपल्याला ते शोधून दाखवते. स्टार्ट.
दोन, तीन, पाच, सात, एकोणीस, सतरा, तेरा, अकरा, तेवीस, एकोणतीस, सदतीस, एकतीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस, एकोणसाठ, त्रेपन्न, एकसष्ट, सदुसष्ट, एकोणऐंशी, त्र्याऐंशी, एकोणनव्वद, सत्त्याण्णव.
व्हेरी गुड. Very good. अशा पद्धतीने श्रेयसने आपल्याला पंचवीस मूळ संख्या शोधून दाखवल्या. कोण कोण कुठून सुरुवात केली त्यानं? दोन, तीन, पाच, सात. हे शेवटची मूळ संख्या किती शोधून दाखवली त्यानं? सत्त्याण्णव. म्हणजे सर्वात लहान मूळ संख्या कोणती आहे? दोन.
दोन.
आणि सर्वात मोठी मूळ संख्या कोणती आहे? सत्त्याण्णव. व्हेरी गुड, छान.
सत्त्याण्णव.
आता आपल्याला जोड मूळ संख्यांच्या जोड्या किती आहेत ही समीक्षा दिदी टप्पा उडी मारून दाखवते.
पहिली जोडी तीन पाच, दुसरी जोडी पाच सात, तिसरी जोडी एकोणीस सतरा, तीस चौथी जोडी तेरा अकरा,
Start. Very good,
चौ पाचवी जोडी पाचवी जोडी एकोणतीस एकोणतीस एकतीस, सहावी जोडी एक्केचाळीस त्रेचाळीस, सातवी जोडी एकोणसाठ, सातवी जोडी एकोणसाठ,
very good. एकोणसाठ, एकसष्ट.
एकोणसाठ एकसष्ट, आठवी जोडी एकाहत्तर त्र्याहत्तर.
Very good. आता आपण संख्येचा पुढचा प्रकार समूळ संख्या म्हणजे कशा असतात ते पाहूया. आता आपण दोन एक उदाहरण घेऊया, दोन संख्या घेऊया, तेरा आणि चौदा. आता समूळ संख्या कशाला म्हणायचं? जर दिलेल्या संख्येमध्ये एक हा एकच सामायिक विभाजक असेल तर त्याला म्हणायचं समूळ संख्या. आता आपण तेराचे विभाजक काढूया. तेराचे विभाजक बघा, तेराला कशा कशाने भाग जातो? एक आणि तेरा, हे दोन झाले तेराचे विभाजक. आता चौदाचे विभाजक काढूया. चौदाला कशाने भाग जातो? एक, दोन, सात आणि चौदा. आता हे विभाजक काढून घेतले, या दोन्हीमध्ये सामायिक कुठला विभाजक आहे बघा, म्हणजे दोन्ही संख्यामध्ये एक हा एकच सामायिक सामायिक विभाजक आहे, म्हणून तेरा आणि चौदा या सामायिक संख्या सॉरी समूळ संख्या आहेत. ओके, ठीक. आता आपल्याला दुर्वा दिदी संयुक्त संख्या या टप्पा उडी मारून दाखवते. स्टार्ट.
चार सहा आठ दहा वीस अठरा सोळा चौदा बारा बावीस चोवीस सव्वीस अठ्ठावीस तीस चाळीस अडतीस छत्तीस चौतीस बत्तीस बेचाळीस चव्वेचाळीस सेहेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास साठ अठ्ठावन्न छप्पन्न चोपन्न बावन्न बासष्ट चौसष्ट सहासष्ट अडुसष्ट सत्तर ऐंशी, अठ्ठ्याहत्तर, शहात्तर, चौऱ्याहत्तर, बहात्तर, ब्याऐंशी, चौऱ्याऐंशी, शहाऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, शंभर, अठ्ठ्याण्णव, शहाण्णव, चौऱ्याण्णव, ब्याण्णव.
छान, व्हेरी गुड. दुर्वा दिदीने किती शोधून काढल्या? चौऱ्याहत्तर संयुक्त संख्या शोधून काढल्या. सगळ्यात लहान आणि सुरुवातीची संयुक्त संख्या कुठली आहे? चार.
चार.
चार, सहा, आठ, दहा आणि सगळ्यात शेवटची संयुक्त संख्या आहे शंभर. लक्षात आलं? आता त्रिकोणी संख्या. त्रिकोणी संख्या म्हणजे काय बघा, त्रिकोणी संख्या म्हणजे दोन क्रमवार संख्यांच्या गुणाकाराची निमपट. दोन क्रमवार संख्यांच्या गुणाकाराची निमपट म्हणजे त्रिकोणी संख्या. आता दोन क्रमवार संख्या पहिल्यांदा घेऊया आपण, एक आणि दोन यांच्या गुणाकार आणि त्याची निमपट काढूया. या दोन्हीचा गुणाकार आला दोन, दोन भागिले दोन, दोन एके दोन, म्हणजे एक ही त्रिकोणी संख्या आहे. आता दुसरी त्रिकोणी संख्या आपण बघूया. आता ही पहिली त्रिकोणी संख्या शोधून काढली. दुसरी त्रिकोणी संख्या बघा, दोन आणि तीनचा गुणाकार करूया, त्याची निमपट करूया. बे त्रिक सहा, सहा भागिले दोन, तीन दोन्ही सहा. दुसरी त्रिकोणी संख्या कोणती आली? तीन. अशा पद्धतीनं आपण त्रिकोणी संख्या शोधून काढू शकतो. आता सगळ्यात शेवटचा जो प्रकार आहे संख्यांचा तो चौरस संख्या. आता चौरस संख्या म्हणजे सगळ्यात सोपं. आपल्याला वर्ग संख्या माहित अस-, माहित असतात. वर्ग संख्यांनाच चौरस संख्या म्हणतात. चौरस संख्या किंवा वर्ग संख्या म्हणजेच काय, त्या संख्येनं त्या संख्येला गुणलं तर जो गुणाकार येतो त्याला आपण चौरस संख्या किंवा वर्ग संख्या म्हणतो. मग वर्ग संख्या आणि चौरस संख्या सुरुवात कोणकोणती आहे? एक, एकचा वर्ग एक, दोनचा चार, तीनचा नऊ, नऊ आहे की नाही, चारचा सोळा, पाचचा पंचवीस, सहाचा छत्तीस, सातचा एकोणपन्नास, आठचा चौसष्ट, नऊचा एक्क्याऐंशी, दहाचा शंभर.
चार. नऊ.
ह्या ज्या वर्ग संख्या आहेत त्या वर्ग संख्यांना चौरस संख्या असं म्हणायचं. ओके, छान. आज आपण हा पाठ खूप चांगल्या पद्धतीने शिकलेलो आहोत. ठीक आहे.